आज देशभरात 76वा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे कर्तव्य पथकावर त्यांनी तिरंगा फडकावला. यावेळी 21 तोफांची सलामी देण्यात आली. त्यानंतर परेड सुरू झाली असून यावेळी संपूर्ण भारतातून सुमारे 10,000 विशेष पाहुण्यांना परेड पाहण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री devendra fadanviसांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. पुण्यात उपमुख्यमंत्री ajit pawar आंच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं, तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते ठाण्यात ध्वजवंदन पार पडलंय. भिवंडीत सरसंघ चालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन पार पडलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, तर नागपुरातील संघ मुख्यालयातही ध्वजवंदन करण्यात आलं. मुंबईतील शिवाजी पार्कवर राज्यपालांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलंय. मुख्यमंत्री devendra fadanviसांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी ध्वजवंदन करण्यात आले, तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री उपस्थिती लावणार आहेत. Beed मध्ये मंत्री दत्तात्रेय भरणे यांच्या उपस्थितीत शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडलाय. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर हा मुख्य शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडलाय. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझीही उपस्थित होते. रायगड मुख्यालयात मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. यावेळी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. Hingoli त पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. यावेळी जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यासह तिन्ही आमदार उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांनी मोठी उपस्थिती लावली. रायगडच्या खरवली काळीज या ग्रामपंचायत परिसरात मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. मुंबईत प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली. मुंबई महानगरपालिकेची मुख्य इमारत असलेल्या ऐतिहासिक वास्तूवर तिरंग्याची रोषणाई करण्यात आली. डोळ्याचे पारणे फेडणारे या रोषणाईला मुंबईकर आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करतात.
इंदापूर नगर परिषदेच्या इमारतीला प्रजासत्ताक दिनानिमित्त आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त नगर परिषदेसमोरील मैदानावर पताका लावून मैदानाची शोभा वाढवली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने नवी मुंबई महानगरपालिकेची इमारत आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाली. समोरील पाम बीच मार्गावरून जाणाऱ्या अनेक प्रवासी आणि नागरिकांनी ही नेत्रदीपक रोषणाई मोबाईलमध्ये चित्रित करत सेल्फी काढली. बेळगावात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हा क्रीडांगणावर प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. या प्रसंगी पोलीस कर्मचारी, होमगार्ड, सेवादल, शालेय विद्यार्थी यांचे शानदार पथसंचलन पार पडले. Chandrapur आत नवनियुक्त पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. पोलीस मुख्यालय मैदानावर शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडला. यावेळी उईके यांनी संपन्न आदिवासी जल जंगल भूमी वारशाची आठवण करून दिली. उत्तर काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यात भारतीय लष्कराने प्रजासत्ताक दिन साजरा केला आहे. उरी सेक्टरमध्ये राष्ट्रध्वज फडकवून राष्ट्रगीत गायन करत हा दिन साजरा केला. Parbhani येथील जिल्हा क्रीडा संकुलन येथे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी सर्व विभागाचे प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान दिलेल्या जबाबदारीचे भान राखत जबाबदाऱ्या पूर्ण करेल असं वक्तव्य बोर्डीकर यांनी केलं. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराला तिरंगी सजावट करण्यात आली. विठ्ठलाच्या अंगावर तिरंगी रंगाचा शेला आज परिधान करण्यात आलाय. मंदिरातील सजावटीसाठी तिरंगी फुलांचा वापर करण्यात आला. लोणावळ्यातील एकविरा देवीच्या मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून फुलांची तिरंगा सजावट करण्यात आली. तर मंदिराच्या बाहेर तिरंगी रंगाच्या फुग्यांनी सजावट करण्यात आली. जळगावच्या जामोद तालुक्यात येथील जनता विद्यालयाच्या वतीने 150 फूट तिरंगा ध्वज घेऊन शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी सहभागी झाले होते. या रॅलीत गावकऱ्यांनी देखील सहभाग घेतला होता. जालन्यात शालेय विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने प्रभात फेरी काढली. यावेळी हातात तिरंगी झेंडा घेऊन लेझिम सादर करत विद्यार्थ्यांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. Jalna जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो.
मलंगगडावर प्रजासत्ताकाच्या पूर्वसंध्येला गिर्यारोहकांनी 75 तिरंग्याचं तोरण फडकवलंय. मुंबईतील समन्वय या संस्थेचे आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक वैभव आवळे यांच्या नेतृत्वात कल्याणमधील 3200 फूट गडावर तिरंगा फडकवला. Akola शहरातील प्रशासकीय इमारतीवर प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विद्युत रोषणाई करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत तिरंग्याच्या रंगाने उजळून निघाल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजवंदन होणार आहे. भिवंडी तालुक्यातील कोपर या गावातील मदर नर्सरीच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर चिमुकल्यांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये लहानग्यांनी भारत माता तसेच विविध वेशभूषा करून सहभाग घेतला होता. मराठीसह विविध भाषांमध्ये रंगभूमीसह पडद्यावर अनेक भूमिका रंगवून प्रेक्षकांची मनं जिंकणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. त्यांना जाहीर झालेल्या या पुरस्कारामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लोकप्रिय गायक दिवंगत पंकज उदास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. त्यांच्या अनेक गझलांमुळे आणि अनेक सिनेमातील पार्श्वगायनामुळे रसिकांच्या मनात त्यांनी वेगळं स्थान निर्माण केलंय. त्यांच्या या सन्मानामुळे चाहते आनंद व्यक्त करताना दिसतात. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या धुळ्याच्या चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. जंगल, जल आणि जमीन या त्रिसूत्रीचा वापर करून पवार यांनी साक्री तालुक्यातील बारीपाडा गावासह परिसराचा कायापालट केलाय. परिसरात 1100 हेक्टरवर त्यांनी जंगल फुलवलं. ज्येष्ठ साहित्यिक आणि अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. त्यांनी वन्यजीवनासह पर्यावरणाविषयी 20हून अधिक पुस्तकं लिहिलीत. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर अतीव आनंद झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा झाली आहे. मेडिसिन होमिओपॅथीसाठी काम करणाऱ्या महाराष्ट्राच्या डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संपूर्ण विदर्भात वैद्यकीय सेवेतील भीष्म पितामह अशी त्यांची ओळख आहे.